मी चालली आता माझ्या मैत्रिणीच्या घरी व्हिडिओ बनवायला.
अशी म्हणेल का?
तिथे उभी राहा.
तुम्ही पण या बँगलोरला, आपण ट्रिपला.
ही आहे माझी मैत्रीण, किचन पाशी सरबत बनवत आहे. मी आली आहे तिच्या घरी म्हणून ती सरबत करत आहे. तर आता ही माझी मैत्रीण एवढी जवळची मैत्रीण आहे एकदम. आम्ही सुखादुखात सर्व गोष्टी आम्ही दोघी पण शेअर करतो एकमेकीला. एकमेकीशिवाय आम्ही राहू नाही शकत असं आहे खूपच. पण आता काय करता, इमर्जन्सी अशी आली आहे की तिला नातीन पाहायसाठी जास लागत आहे. म्हणून मैत्री दूर करून नातींला जवळ करणे जरुरीच आहे. म्हणून आता ती बंगलोरला जात आहे. म्हणून माझी मैत्रीण जात आहे म्हणून मला खूपच दुःख वाटत आहे. पण तिला दुःख झाल्या पाहिजे म्हणून मी तिला असं दाखवत नाही चेहऱ्यावर. तेव्हा ही
मला कसं दाखवून आली ना मला.
ही आहे नातीन, हिच्यासाठी जात आहे ह्या. म्हणून आता बा पूर्ण पॅकिंग झालेली आहे. तेव्हा पूर्ण पॅकिंग केलेली आहे सामानाची. हे बघ, पूर्ण पॅकिंग झालेली आहे सामानाची. म्हणून आता त्या बँगलोरला जाणार आहे. परवा 28 तारखेला त्यांचं ठरलं आहे, 5च्या ट्रेननी त्या जाणार आहे. म्हणून खूपच आम्ही आता इतकी जवळची मैत्री होती, हे तर राहणारच आहे, पण आता बंगलोरला गेल्यानंतर पण आता घट्ट मैत्री होणार आहे आमची दोघीची खूप पूर्ण आम्ही.
मला खूप दुःख होतं हिला सोडून जात. एवढ्या 17-18 वर्ष झाले आम्ही सोबत मैत्रिणीसारखे नाही बहिणीसारखे राहतो आम्ही. आता कसं वाटेल, पण माझ्या नातींसाठी आणि मुलांसाठी जावंच लागेल.
आम्ही दोघी मैत्री अशीच राहू. आमची मैत्री तिथे पण गेल्यावर अशी घट्ट अगदी इथल्यापेक्षा चांगली होणार.
आम्ही रोज व्हिडिओ कॉल करू आणि रोज बोलत जाऊ.
बोलत जाऊन, फोन करून सर्व दुःख सुखात जवळ गेल्यावर तर हे जवळीक अजूनच जास्त जवळ येते. म्हणून खुश राहशील, छान असं मस्त हसत राहशील, एन्जॉय करशील बंगलोर पूर्ण.
दूर गेल्यावर तर फारच महत्त्व कळेल की मैत्रीण दूर गेल्यावर कसं दुःख होते ते. ते नंतर कळणार. जवळ राहिल्यावर त्याचे महत्त्व नसते, पण दूर गेल्यावर त्यांचे जरूर महत्त्व कळते आपल्याला की त्याची काय कमतरता भासते आपल्याला.
प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक याच्यात आम्ही थोडं थोड्याशा गोष्टीले कुठं जायचं असलं की 5 मिनटात तयार, 5 मिनटात. आता कोण येणार माझ्यासोबत असं? 5-5 मिनटामध्ये दोघी एकमेकीकडे जाऊ, कुठं बाजारात, कुठे कोणाच्या घरी, कुठे पण अंगणात उभं राहू, घरात उभं राहू, कोणती गोष्ट करू तरी दोघीजणीशिवाय आम्ही करत नव्हतो. आता कसं होणार आहे? मला किती वाटत असून त्याचं मी तिला दाखवत नाही आहे.